1 फेब्रुवारी 1689ला छत्रपती शंभूराजांना संगमेश्वरामध्ये कैद केली आणि याच्यानंतर 40 दिवस छत्रपती शंभूराजांचं हालहाल करण्यात आलं आणि 11 फेब्रुवारी 1689ला या महापापी औरंगजेबानं छत्रपती शंभूराजांची हत्या केली. आणि याच्यानंतर औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान यानं रायगडाला वेढा घातला, लाखो सैन्य होतं आणि वरून रायगडावरून छत्रपती शंभूराजांची पत्नी महाराणी येसुबाई निखराची झुंज दिली, परंतु शत्रुबळ मोठं होतं त्यामुळे टिकाव लागला नाही आणि त्या ठिकाणी महाराणी येसुबाई आणि शाहू महाराज या ठिकाणी कैद झाले. इथून पुढचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहित आहे, परंतु शंभूराजांची कन्यांचं शंभूराजानंतर काय झालं पुढं, त्यांचा मृत्यू कसा झाला याची रहस्यमय माहिती आज आपण जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, ही खरी माहिती. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, 4 सप्टेंबर 1678 रोजी शिर्के यांच्या शृंगारपुरामध्ये शिर्क्यांचा जो वाडा आहे त्या वाड्यामध्ये भवानीबाई यांचा जन्म झाला. महाराणी येसुबाई आणि शंभूराजे यांना कन्यारत्न प्राप्त झालं, म्हणजे शंभूराजे आबासाहेब झाले आणि महाराणी येसुबाई मासाहेब झाल्या. या राज परिवारामध्ये आनंद झाला सगळ्यांना. अहो, भवानीबाई म्हणजे छत्रपती shivaji maharaj, सईबाई राणीसाहेब यांची नात आणि पुढे भवानीबाई यांचं लग्न शंकराजी महाडिक यांच्याशी झालं. अहो, शंकराजी महाडिक हे अंबिकाबाई यांचे पुत्र होते. महाडिक आणि भोसले घराण्याचे शहाजी राजांच्या पासून चांगले राजकीय संबंध होते. महाडिक यांना महाडिक आडनाव मिळण्याचं कारण म्हणजे बांधवांनो, महाड बंदराचे वतन आणि देशमुखी आणि बंदराची मुकदमी आल्यामुळं त्यांना महाडिक म्हटलं जाऊ लागलं. अहो, शंकराजी महाडिक यांची आजोबा परसोजी महाडिक यांनी शहाजी राजांच्या बरोबर फार मोठा पराक्रम केला होता. शहाजी राजांनी राज्य स्थापन करण्याचं काम चालू केलं होतं आणि त्या स्वराज्याच्या कामामध्ये परसोजी महाडिक यांनी फार मोठी कामगिरी बजावली होती आणि त्या ठिकाणी प्रामाणिकपणा दाखवला होता. आणि तेव्हापासून या घराण्याचे आणि शिवशाहीचे संबंध होते. परसोजी महाडिक यांना 7 मुले होती आणि या 7 मुलापैकी हरजीराजे महाडिक यांना छत्रपती शिवरायांची कन्या अंबिकाबाई यांना देऊन महाडिकांची सोयरसंबंध त्या ठिकाणी झाले होते भोसल्यांची. की ज्याप्रमाणे नाईक निंबाळकर, जाधव, राजे शिर्के, मोहिते या कुटुंबांचे संबंध भोसल्यांच्या बरोबर होते, त्याचप्रमाणे महाडिक आणि भोसल्यांचे संबंध होते.
महाडिक हे घराणं अतिशय प्राचीन आहे. उत्तर हिंदुस्थानातून आलेलं हे क्षेत्रीय कुलावंत घराणं महापराक्रमी. सन 1689 मध्ये शंभूराजांच्या मृत्यूनंतर रायगड मोगलांच्या ताब्यात गेला. येसुबाई शाहू कैदेत सापडले आणि त्याच वेळी शंकराजी महाडिक यांनी महाराणी येसुबाई आणि शाहू यांना सोडवण्यासाठी, यांच्या सुटकेसाठी निकराचे प्रयत्न केले होते. अनेक वेळा मोगलांच्यावरती छापे टाकले, शिरछेद केले मोगलांचे, परंतु शत्रू सैन्य फार मोठं असल्यामुळं त्यांना ते शक्य झालं नाही. छत्रपती शंभूराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब हे स्वराज्य घशात घालण्याचं पाहत होता. अहो, संपूर्ण दक्षिण प्रांतामध्ये मोगली फौजा धुमाकूळ घालत होत्या. गावाची गावं लुटली जात होती, धर्मांतर करून घेतलं जात होतं. आणि अशा वेळी हरजीराजे महाडिक आणि शंकराजी महाडिक यांनी जिंजीचा तो प्रांत आहे तो स्वराज्यात ठेवण्याचा प्रयत्न केला आणि मोगलांना कधीही शरण गेले नाही. असं हे प्रामाणिक महाडिक घराणं. अहो, शंकराजी महाडिक म्हणजे मी होणं. आणि ज्यावेळी छत्रपती शाहू महाराज सुटून आले त्यावेळी शंकराजी महाडिक यांना 4000 मनसबदारी त्यांनी दिली शाहू महाराजांनी. आणि शाहूंची बहीण, ज्येष्ठ बहीण भवानीबाई यांना 24 गावाची त्या ठिकाणी सनद दिली शाहू महाराजांनी. 72 वाड्याची, पाचही वतनाची सनद त्यांच्या नावे करून दिली शाहू महाराजांनी. एवढं प्रेम होतं आपल्या बहिणीवरती आणि स्वराज्याबद्दल निष्ठा असणारं हे महाडिक घराणं. आपल्या वडिलाप्रमाणे भवानीबाई अत्यंत हुशार आणि धाडशी होत्या. या सनदीप्रमाणे शंकराजी आणि भवानीबाई ताराळ्याला आले. मित्रांनो, ताराळा हे गाव पाटण तालुक्यातलं, साताऱ्यापासून फक्त 30 किलोमीटर अंतर असणार हे ताराळे गाव. आणि त्यावेळी मुघलांनी गावाची गावं नष्ट केलेली होती. त्याचप्रमाणे या ताराळे गावची सुद्धा घडी विस्कटली होती. भवानीबाई त्या ठिकाणी गेल्यानंतर या गावाची व्यवस्था सगळी भवानीबाईंनी पाहिली. सगळी घडी गावाची नीट व्यवस्थित बसवली. आणि पुढे नंतर काही दिवसातच शंकराजी महाडिक यांचं निधन त्या ठिकाणी झालं आणि त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी भवानीबाई या सती गेल्या. ताराळे येथील त्यांची खाजगी जी स्मशानभूमी म्हणजेच ताराळे आणि काळगंगा यांच्या संगमावरती असलेली समाधी आजही त्या ठिकाणी आपणास पाहावयास मिळते. अनेक इतिहासप्रेमी त्या ठिकाणी जातात आणि नतमस्तक होतात छत्रपती शंभूराजांच्या मुलींच्या पायाशी. आणि भवानीबाईंना 2 मुलं होती.
दुर्गोजी आणि अंबाजी. आजही तारळे गावात राजे महाडिक म्हणजेच भवानीबाईची सासरची जी मंडळी आहेत त्यांच्या पराक्रमाच्या खुणा आजही त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. अनेक दस्तावेज पत्र त्या ठिकाणी उपलब्ध आहेत त्यांच्याकडं. आजही राजे महाडिक यांचे 8 वाडे मोठ्या दिमाखात उभे आहेत. आजही महाडिक यांचे वंशज त्या ठिकाणी राहतात. त्या पराक्रमाच्या खुणा आपल्याला तिथं गेल्यानंतर पाहावयास मिळतात. तर मित्रांनो, सातारा शहरापासून फक्त 30 किलोमीटर अंतरावर असणारं हे ताराळे गाव, पाटण तालुका येतो. आजही त्या ठिकाणी छत्रपती शंभूराजांच्या मुलीचं गाव आपल्याला पाहावयास मिळतं आणि ते गाव पाहिल्यानंतर एक अभिमान आपल्याला वाटतो. या स्वराज्यासाठी कित्येक तरुणांनी त्या ठिकाणी कित्येक मावळ्यांनी बलिदान दिलं आणि या बलिदानाच्या खुणा आजही आपल्याला पाहावयास मिळतात. त्यामुळे मित्रांनो, ही माहिती आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. छत्रपती शंभूराजांच्या मुलीची माहिती लक्षात ठेवा. आपल्या घरातील मुलांना इतिहासाच्या अशाच गोष्टी सांगा. छत्रपती shivaji maharaj, स्वराज्याचं धाकलं धनी छत्रपती शंभूराजे यांच्या पराक्रमाच्या गोष्टी आपल्या मुलांना आपण नक्की सांगा. गडकिल्ले दाखवा आणि त्यांच्या मनामध्ये स्वराज्यामधलं प्रेम नक्की जागे करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.